मिरजेत जुगार अड्ड्यावर छापा वड्डी ग्रामपंचायतीच्या दोन सदस्यांसोबत बासष्ट जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले जुगाराचे साहित्य पंचवीस वाहने एकूण असा पंचावन्न लाखांचा मुद्देमाल जप्त सांगली जिल्ह्यातील मोठी कारवाई मिरज मैशळ रस्त्यावरील टर्निंग पॉईंट ढाबा या ठिकाणी बेकायदेशीर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाने छापा मारून सुमारे बासष्ट जणांना ताब्यात घेतलंय यावेळी झुगाराचे साहित्य वीस मोटरसायकल चारचाकी वाहने एक रिक्षा मोबाईल असा एकूण चोपन्न लाख ब्याऐंशी हजार दोनशे वीस रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे टर्निंग पॉईंट या ढाब्यावर बेकायदेशीर जुगार अड्डा सुरू असल्याची गोपनीय माहिती जिल्हा अधीक्षक यांच्या विशेष पथकाला मिळाली होती यावेळी पथकाने मध्यरात्री पोलीस फौजपाटा घेऊन छापा मारला यावेळी झुगार अड्डा चालक यांच्यासह बासष्ट जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं या बासष्ट जणांच्या मध्ये वड्डी ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य अभिषेक मगदोम व रमेश नाईक यांचाही समावेश आहे जुगार खेळणारे संशयित आरोपी यांच्यासह जुगाराचे साहित्य वाहने जप्त केलेला मुद्देमाल मिरजशहर पोलीस ठाणे येथे विशेष पथकाने जमा करून पुढील तपास मिरजशहर पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्याकडे दिला आहे याबाबत अधिक माहिती मिरजशहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी दिली आहे टर्निंग पॉईंट हॉटेल या ठिकाणी चालले असलेल्या जुगराड्याची माहिती मान्य पोलीस अधीक्षक सर यांना गोपनीय बातमीदाराबरोबर मिळाल्या त्या अनुषंगाने त्यांनी पाठवलेल्या पथकातील पी पी आय स्वामी तसेच पी एस आय अक्रोज पठाण व स्टाफ यांनी काल काल रात्री टर्निंग पॉईंट हॉटेल या ठिकाणी छापा घातला सदर ठिकाणी बासष्ट इसम जुगार खेळत असताना मिळून आलेली आहे त्या सर्व पासष्ट लोकांना ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत त्या छाप्यामध्ये एकूण चार लाख पंच चार लाख पंचवीस हजार रुपये रोख तसेच वीस मोटरसायकल चार चार व एक रिक्षा तसेच मोबाईल असा एकूण चोपन्न लाख ब्याऐंशी हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे सदर विरोधात मिरजशर पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला असून गुन्ह्याचा पुढील तपास ए पी आय गादी तर पोलीस ठाणे घेते